अमळनेर शहरातील साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांना गणित समजण्याविषयी सुसूत्रता यावी व सोपे व्हावे यासाठी पियर लर्निंग अर्थात सह अध्याय पद्धतीने शिक्षणाचा वर्षभर उपक्रम गणित शिक्षक D.A.Dhangar यांनी राबवला. सर्वसाधारणपणे गणित शिकण्याच्या विद्यार्थ्यांच्या पद्धतीत मोठ्या प्रमाणावर न्यूनगंड असल्याचे जाणवते. गणित शिकण्याच्या प्रक्रियेतून विद्यार्थी लांब जाऊ नये यासाठी गणित शिक्षक धनगर यांनी सह अध्यायी पद्धतीचे गट तयार केले व आनंददायी शिक्षणाची अनुभूती दिली. विद्यार्थ्यांचे गट करून त्यांचा गटप्रमुख पेरेंट लीडर निवडला. अर्थात वर्गातील ज्या विद्यार्थ्यांना गणितात चांगली गती आहे अशा विद्यार्थ्यांना पेरेंट लीडर म्हणून नेमण्यात आले. पॅरेंट लीडर्सने वर्षभर आपल्या गटातील विद्यार्थ्यांच्या संकल्पना विकसित करण्यासाठी प्रयत्न केले. तसेच न समजलेली संकल्पना स्वतःच्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न केला. परिणामी गटातील विद्यार्थी त्यांच्याकडे आनंदाने प्रश्न विचारू लागले. त्यांनी सुद्धा त्या विद्यार्थ्यांना संकल्पना समजावून सांगून स्वतःच्या अभ्यासाचे दृढीकरण करून घेतले. तसेच प्रत्येक पेरेंट लीडरने आपल्या गटातील विद्यार्थ्यांनी घरी दिलेला अभ्यास पूर्ण केला आहे किंवा नाही याची खातरजमा करून घेतली. परिणामी वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्यांचा गणितातील अध्ययन स्तर उंचावला आहे. शाळेने व पालकांनी धनगर यांचे कौतुक केले आहे.